एक वाटी भगर घ्यायची आणि कढईमध्ये मस्त अशी भाजून घ्यायची, म्हणजे परतवून घ्यायची. मस्त अशी कडक झाली पाहिजे भगर आणि त्याचा कलर थोडा चेंज झाला पाहिजे. शिजण्यासाठी तांदूळचा त्याचा उपयोग होतो. त्यानंतर एक चमचा तूप आणि एक चमचा तेल घालायचं फोडणीमध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट घालायचं, लाल तिखट घातलेलं एक चमचा मी. तुम्ही इथं हिरव्या मिरच्या पण वापरू शकता, पण मी इथं लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक बटाटा काट बारीक कट केलेला तो घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त असं एकदम तेलामध्ये लाल तिखट आणि बटाटा छान असं परतलं की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट भरपूर घालायचा, म्हणजे त्याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर वरतून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे चांगलं आणि तीन ग्लास पाणी घालायचं आहे. एक ग्लास भगर असेल ना एक वाटी, तर पाच वाटी पाणी लागतं. तर आपण इथं ग्लासने तीन ग्लास पाणी घालणार आहोत. तर तीन ग्लास पाणी घालायचं. तीन ग्लास पाणी घातल्यानंतर काय करायचं ना, याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आपण जेवढी भगरची भात बनवणार आहेत ना त्याच्या अंदाजाने आपल्याला तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी मीठ घातलं आहे आणि मस्तपैकी आपले ही फोडणी घातलेले ना त्याला उकळी आलेली आहे. तर जे तांदूळ आपण भाजून घेतले ते स्वच्छ धुवायचे आणि याच्यामध्ये टाकून द्यायचे. बघू शकता मी स्वच्छ ते भगरचे तांदूळ धुतलेले आहेत आणि आपले उकळी आलेले जी फोडणी आहे तांदळाची तर त्याच्यामध्ये टाकून द्यायचे सगळे तांदूळ. आणि पुढची जी स्टेप आहे ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय टाकायचे ते पण मी सांगणार आहे. तर मी इथं सगळे तांदूळ टाकलेले आहेत. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं ना, याला चांगलं चमच्याने ढवळून घ्यायचे. म्हणजे हे जे तांदूळ आहेत ना ते खाली लागले नाही पाहिजे, म्हणून लगेच ताबडतोब आपल्याला याला ढवळून घ्यायचं. म्हणजे चमचा फिरून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. चांगला चमचा फिरून घेतला की आपल्याला काय करायचं ना, एक मूठभर म्हणजे एक कपभर शेंगदाणे जे आहेत ना कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत इथे. तर शेंगदाणे घातल्याचा फायदा हा होतो की भात खाताना आपल्याला त्याची चव खूप छान लागते. आणि ज्यांना शेंगदाणे खायला आवडतात ना, ओले शेंगा वगैरे, तर त्यांना तर सुखच मिळतं अशा भातामध्ये जर शेंगदाणे टाकले तर. मग चटचट होऊपर्यंत भात शिजवून घ्यायचा. बघू शकता आपले बबल्स येऊ लागलेले आहेत भाताला. छान असा गाळ असा भात शिजून निघतो. भगरीचा भात जो आहे ना तर तो बऱ्याच जणांचा आवडीचा असतो. साबुदाणा खाणे बरेच जण टाळाटाळ करतात, तर मग भगरीचा भात तुम्ही नक्की बनवत राहा. ही रेसिपी होती भगरच्या भाताची. इथं मी शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, मीठ आणि थोडंसं तूप तेल घालूनच ही फोडणी बनवली होती. तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला अशा प्रकारच्या रेसिपी आवडत असतील आणि अशाच प्रकारचे श्रावण महिन्यातल्या उपवासाच्या रेसिपीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करा आणि तुमचे काही कमेंट असतील, सजेशन असतील तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याचे एक दिवस आधी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks.